Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
आनंदखेड्यात शेतकऱ्याच्या गोठ्याला भीषण आग. अन्नधान्यासह जनावरांचे मोठे नुकसान. सुमारे 60 लाखांच्या नुकसानीचा अंदाज. धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथे पहाटे 3 वाजताच्या सुमारास एका शेतकऱ्याच्या गोठ्याला भीषण आग लागल्याची घटना आज 2 एप्रिल रोजी घडली. या आगीत जनावरांचे मोठे नुकसान झाले असून लाखोंच्या मालमत्तेची राख रांगोळी झाली आहे. शेतकरी पितांबर फकीरा पाटील यांच्या शेतातील गोठ्यात अचानक आग लागल्याने 7 परडू आणि 10 म्हशी गंभीररित्या भाजल्या आहेत. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी. मात्र शेतकरी पाटील यांनी शॉर्ट सर्किटचे कारण फेटाळून लावले असून आग कशामुळे लागली याबाबत अनिश्चितता व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषदेचे माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती संग्राम पाटील यांना कळवण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर आणि तहसीलदार अरुण शेवाळे यांनाही याबाबत माहिती देण्यात आली. तत्काळ जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी डॉक्टर SD Nikam आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या आगीत गोठ्याचे संपूर्ण शेड जळून राख झाले असून शेतातील 6 पोते गहू, 8 पोते मका, ढेप व अन्य साहित्य जळून खाक झाले. विशेषतः या आगीत जनावरांचे मोठे नुकसान झाले असून अनेक म्हशींचे डोळे आणि त्वचा भाजली गेली आहे. घटनास्थळी दाखल झालेल्या जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संदीप निकम यांच्या नेतृत्वाखालील टीमने तातडीने उपचार सुरू केले. मात्र जळालेल्या जनावरांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांचे बचावाचे प्रमाण कमी आहे. प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या आगीमुळे झालेल्या नुकसानाचा अंदाज 30 ते 35 लाख रुपयांपर्यंत असल्याचे अधिकृतरित्या सांगितले जात आहे. परंतु शेतकऱ्याच्या मते हे नुकसान 60 ते 70 लाखांपर्यंत असू शकते. आता सर्वांची नजर प्रशासनाच्या मदतीकडे लागली आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.